तर मित्रांनो, आता आपण आलो इथं म्हणजे लोहगड किल्ल्याच्या पायथ्याशी. ना जाऊया वरती. आता इथं आहे ना आपण मस्तपैकी तिकीट घेतलेलं आहे, पंचवीस रुपयांचं तिकीट आहे. हे इकडे तिकीट घर आहे. मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा नाही का ह्या साईडला होतं. आणि हे बघा, महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आत्ताच काही दिवसांपूर्वी नाही का जागतिक वारसा स्थळामध्ये म्हणजे वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये नाही का चला अरे वा, मस्त गोष्ट आहे. चेकिंग वगैरे पण होती. हां हां
नाव काय?
डबल ए the explorer म्हणून आहे.
काय आलं?
Double A the explorer, double A. हो चला चला चला, सुरुवातीलाच परत एक आपलं नाही का सबस्क्राईब वाढलेलं आहे. तुम्ही पण आतापर्यंत नसेल केलं तर नक्कीच करून द्या.
जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय. पावन आता आपण मस्त ते तिकडनं चालून आलो का मग आपल्याला लागतो तो म्हणजे गडाचा पहिला दरवाजा, गणेश दरवाजा. चला, थोडा थोडा पाऊस पण चालू झालाय. आता हा दरवाजा जर कधी डायरेक्ट तिकडल्या साईडनं बघितला ना तर डायरेक्ट दिसत नाही. आता आपण आहे ना थोडक्यामध्ये या गणेश दरवाजाबद्दल जाणून घेऊया. आता असं म्हटलं जातं की हे जेव्हा समजा गणेश दरवाजा बांधला होता ना, याचे दोन्ही बुरुज दिसत आहे का, हे बुरुज आणि ह्या बुरुज, ह्या बुरुजांमध्ये नाही का येथील साबळे कुटुंबांचा नरबळी देण्यात आलेला होता. तर त्यामुळे त्याची खाली लोहगडवाडी ना त्याची पाटीलगी सुद्धा यांना देण्यात आलेली होती. दोन्ही बाजून आपल्याला आहे ना मस्तपैकी असे गणेशाचे शिल्प बघायला मिळतात. ते मस्त कमल पुष्प आपल्याला बघायला मिळतं. आता नवीन कॅमेरा वगैरे पण लावलेला आहे. ही असली डिझाईन आपल्याला इथं बघायला मिळत आहे. आणि नेहमीप्रमाणेच ह्या दरवाजांना सुद्धा नाही का हे खिळे वगैरे लावलेले आहे. पाठीमागं सुद्धा हे ओंडका टाकण्यासाठी असणार आहे. हा ते बघ, ते गड्डा आहे का, ते ओंडका टाकण्यासाठी, म्हणजे दरवाजा बंद केला की ओंडका टाकून द्यायचा. आणि ह्या इथं नाव वगैरे देण्यासाठी नवीन बनवलेलं आहे ना. भूतून कुठून आले?
सातारा.
साताऱ्यावरून आले. साताऱ्याला आहे यार प्रयोजन. जाताना पन्हाळा जाणार ना, तर येताना साताऱ्यावरूनच येणार
होय, पण साताराला घ्या ना काहीतरी करा, करून बघा एक सज्जनगड आहे, अजिंक्य तारा आहे, प्रतापगड केला मग प्रतापगडला जाऊन या.
आहे. जायचंय की प्रतापगड परवा परवा प्रतापगडावरती असेल.
मी जाणार आहे उद्या प्रतापगडला कस्टमर घेऊन.
ते तुमच्यासोबत होते ते.
हा करणार दादा, Like करतो.
सबस्क्राईब वगैरे करायला पण सांगा. ठीक ठीक, thank you. आता गणेश दरवाजा इकडल्या साईडनं आल्यानंतर ना तुम्ही बघू शकता ही जी जाळी वगैरे आहे का ती नंतरच्या काळातली आहे. आणि इथं ह्या मस्तपैकी तोफा वगैरे ठेवलेला आहे. ह्या तोफा तुम्ही एकदा नाही का नजरे घालून घाला. हे इकडं असलं काही समजा नाही का दर्जा. आता वरती जाऊया आपण बुर्जावरती, मग तुम्हाला जंग्या वगैरे दाखवतो. जर कधी आतमध्ये गेलं चला आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. आतमध्ये नाही ना, हे इथं मस्तपैकी मोठीशी जागा आहे. आता तिथं जे कर्मचारी वगैरे आहे का त्यांच्यासाठी ठेवले. इथनं आपल्याला जी लोहगडवाडी ना ती पूर्णपणे दिसते. हे बघा, ही आहे लोहगडवाडी.
चला आता समोर जाऊया. चला आता आपण जाऊया बुरुजावरती. मस्त थोडा थोडा पाऊस सुद्धा आता चालू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये पण ह्या छोट्या छोट्या पावसामध्ये जी काय गडाची सुंदरता आहे ना, वाव एकच नंबर. ह्या बुरुजावरनं मस्तपैकी आपल्याला ह्या जंग्या दिसत आहे. बघ आता ह्या जंग्या जर कधी बघितल्या, समजा जर ते दरवाजातनं कोणी आलंय आतमध्ये, तर दरवाजापर्यंत पोहोचलं पण पाहिजे, तर ह्या जंग्यांमधनं नाही का मार वगैरे केला जाणार. तसंच ह्या साईडला पण इकडे पूर्ण आपल्याला जंग्या वगैरे दिसत आहे हे मोठ्या. चला आता त्या साईडला जाऊ. आता इकडल्या साईडला आपल्याला आहे ना एकच चोर दरवाजा बघायला मिळतो. गडावरती जाण्यासाठी ते ह्या साईडला, पण ह्या साईडला आपल्याला मस्त चोर दरवाजा ते बघायला मिळतो. ते दाखवतो तुम्हाला. गडावरती ना चोर दरवाजा असणं हे खूप जास्त गरजेचं होतं. आणि महाराजांचे जेवढे पण आपण गड किल्ले बघितले तर त्यांमध्ये आपल्याला चोर दरवाजा हा प्रामुख्याने दिसतो, जेणेकरून समजा आपत्कालीन स्थिती आली तर त्यावेळेस राजघराण्यातील व्यक्ती आहे ते कसे वाचणार, तर त्यासाठी हे बघा आलं इथं, हे इथं हे आहे चोर दरवाजा. इथं आतमध्ये गेल्यानंतर एक खोली टाईप सुद्धा, मी मागच्या वेळेस गेलो होतो, आता तर मी काय जाणार नाही, पाणी वगैरे पण खूप जास्त आहे त्यामुळं हवा पण आहे असं. आणि ह्या इकडल्या साईडला पण आहे ना हे टॉयलेट बरं का, हे आहे टॉयलेट, बघून घ्यावा. आणि आउटलेट याचं डायरेक्ट बाहेर काढलेलं आहे. जर कधी हे खूप कमी लोकांना माहिती हो, लोक आले की डायरेक्ट पाठीमागनं तसं चालल्या जातात, परंतु हे टॉयलेट तर आपल्याला रायगडावरती पण बघायला मिळतं आणि इकडे पण बघायला मिळतं.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.